जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आपण आहोत आता प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये. आपल्याबरोबर आहेत प्रभाग क्रमांक 5च्या तरुण उमेदवार स्वरूपा खोमणे. आपण त्यांच्याशी आता या भागातील विविध नागरी सुविधा, प्रश्न, नागरिकांच्या अडचणी याविषयी बोलणार आहोत. काय सांगाल, पाणी फार कमी दाबाने होतं असं मला तक्रारी या ठिकाणी महिलांनी केलेल्या आहेत. तुम्ही जर निवडणुकीमध्ये जिंकला तर तुम्ही या ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होतो याविषयी काय कराल?
आत्ता सगळ्यात कमी दाबाने पाणी पुरवठा चालू आहे, तरी आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप भैया बारभाई यांच्या प्रेरणेतून आपण वीर धरणाचा पाणीसाठा इकडे आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जेणेकरून पाण्याची व्यवस्था सुरळीत होईल असं आम्ही आश्वासन देतो.
आता तुम्ही या प्रभागातून निवडणूक लढवित आहात. जेजुरीमध्ये उमेदवारांची जर यादी पाहिली तर त्याच्यामध्ये सर्वात कमी वयाच्या आणि तरुण उमेदवार तुम्ही आहात. तुम्ही आता हा लोकशाहीचा उत्सव आहे, मतदान प्रक्रिया म्हणजे लोकशाहीचा उत्सव, तर लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्ही आता प्रथम सहभागी होणार आहात, तर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे लोकशाहीला आता मतदान करण्याचा अधिकार तुम्हाला प्रथम मिळाला आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढवित आहात, तर तुम्हाला काय वाटतं?
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार घड्याळ या पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली आहे, तरी मी जयदीप भैया बारभाई आणि गणेश शेठ निकुडे यांचे सर्वत्र आभार मानते की त्यांनी मला सर्वात लहान वयाची उमेदवार असली तरी त्यांनी मला एक संधी दिली आणि त्या संधीचे मी सोनं करणार आहे.
आता तुम्हाला पक्षाने संधी दिलेली आहे. तुम्ही आत्ताच पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा पवार यांचं तुम्ही अभिनंदन केलं आहे. आता तुम्ही प्रथमच निवडणूक लढवत आहात आणि तुम्ही तुमच्या या प्रभागातील मतदारांना काय आवाहन कराल?
मी असं आवाहन करते की या प्रभागातील काही पाण्याच्या समस्या असतील किंवा रस्ते किंवा महिला सक्षमीकरण किंवा ज्या उपाययोजना महिलांपर्यंत पोहोचत नाही त्या मी सगळ्या इथपर्यंत किंवा सर्वसाधारण महिलांपर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन.
नाही, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की प्रचंड संख्येने येऊन तुम्ही आपलं मतदान करा आणि लोकशाहीचा हक्क गाजवा.
धन्यवाद. आपल्याबरोबर होत्या प्रभाग क्रमांक 5च्या उमेदवार स्वरूपा खोमणे. धन्यवाद.